गणेशोत्सवानिमित्त पंढरपूर शहरामध्ये असलेल्या विघ्नहर्ता गणेश मंडळाचे आयोजक आनंद खटाव मित्रमंडळ यांच्या वतीने आयोजित केलेला सन्मान नारी शक्तीचा होम मिनिस्टर कार्यक्रम पंढरपूरमध्ये संपन्न झाला. श्री गणराया हे स्त्री शक्तीला मानाचं स्थान देणारं देवता आहे. महिलांची शक्ती ओळखून रिद्धी व सिद्धी यांना दिलेलं स्थान आपण जाणतोच. महिला या बुद्धिमत्ता आणि कर्तृत्वानं कुठेही कमी नसून त्यांच्या पाठीशी सर्वांनी उभं राहून संधी देणं ही सामाजिक जबाबदारी आहे. केवळ घरकाम करणं हे स्त्रीचं क्षेत्र नसून प्रत्येक क्षेत्रात अभिमान वाटेल असं काम आज महिला करतायत. खेळ पैठणीच्या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विघ्नहर्ता गणेश मित्र मंडळ हे प्रत्येक वर्षी विघ्नहर्ता सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन मंडळाच्या वतीने केलं जातं. त्याच पद्धतीनं याही वर्षी चित्रकला स्पर्धा, संगीत खुर्ची स्पर्धा, रक्तदान शिबिर, अथर्वशीर्ष पठण असे सामाजिक उपक्रम राबवले जातात. तसेच या सर्व कार्यक्रमांचं बक्षीस वितरणाचा सोहळा देखील पार पाडला जातोय. या होम मिनिस्टरच्या माध्यमातून महिलांना एक व्यासपीठ उपलब्ध करण्याचा विघ्नहर्ता मित्र मंडळाकडून प्रयत्न केला असल्याचं दिसून आलंय. या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात पारंपरिक खेळाबरोबरच गाण्याच्या स्पर्धा, संगीत खुर्ची, उखाणे, दोरीवरील उड्या अशा एक ना अनेक विविध खेळ महिलांसाठी घेण्यात आले. या कार्यक्रमाला पंढरपूर शहर परिसरातील महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला. महिलांनी आयोजित केल्या गेलेल्या कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. यामध्ये पूजा केदार स्वामी या पैठणीच्या मानकरी ठरल्या. तर या होम मिनिस्टर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व निवेदक अमोल वाखरकर यांनी केला. या सर्व कार्यक्रमाचे आयोजक पंढरपूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक तथा भाजप पक्षाचे व्यापारी आघाडीचे शहराध्यक्ष अनंत कटप व मित्रपरिवार यांनी राबवलेल्या उपक्रमाबद्दल उपस्थित महिलांकडून आभार व्यक्त करण्यात आलाय.